पावडर टाकू नको, चाय साखर बिकर टाकू नको, फक्त पाणी उकळत आहे. पळ येतात आहे पोस्टाच्या थंय इले.
हा
म्हणजे फोन करता काय गो? अगो ही का वडात आणलं, वडात खाली ये. अगो ते हानीत होतंय पण नको, सर म्हणाले जेवलीच मग मुला, त्यामुळे म्हणाले चलतच नाही आहे. आमच्या वाडीचं नाव भूतवाडी आहे.
लक्षात ठेवा ना.
हां हां भूत आहेत. आता बघा ती उत्तर तुम्ही गेलात ना तिथे 4 जण तयारच असणार, भूत आहेतच, गेल्या गेल्या दिसतील तुम्हाला. आता फक्त बबल्याची हाऊस कधीपासून तयारी काय रे,
काय काय
वाट बघता तुमची.
ए, तू गाडीच घेऊन यायची होती.
त्याने अरे हेंका मालवणी आता.
तुमका नाही होत का सांगते तू.
ओ पूनम मॅडम. हा
जरा माहिती सांग जरा तू जरा त्यांना.
नाही तो बाबलो सांगतलो माहिती.
सर म्हणते एवढूसो प्रकल्प नाही, अख्खी घुसलीच भुतूर.
हो.
येता मालवणी बोला. ब्लॉग चालू हा? नो नो गो, नाही गो, इंग्लिश मीडियम का असं वाटतं? अगो नको गो हिंदी, मी बोलायला लागले तर तुका नाही कळायचं. ये ब्लॅक पेपर आहे, इंग्लिशमध्ये तुका ब्लॅक पेपर सांगितलं.
मराठीमध्ये सांगा.
काळी मिरी आहे, काळी मिरी
आणि हे वाळतंय कसं?
वाळतंय सुकत घातल्यावर उन्हात. तुम्ही येऊचाच म्हणून रस्त्यावर डांबार टाकून घेतलेले आताच.
आणि घसरते की फरसाण्याच झाड कुठे आहे इथं?
कशाला?
हो, काय म्हणला फरसाण्या झाड कुठे म्हणला बघा. हो
तेव्हा तो फरसाणावरच दिसता. अगो पायान असा काढलास की मिळतला. खंय गेले सर, ही डोक्या फिरवती. ते माका अगोदरच वॉर्निंग होती, मुलं आमची धड नाही आहेत, काहीतरी घडामोडी करतले असं अगोदर सांगितले नाही. नमस्कार मित्रांनो, Colours of Konkan आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश घाडी तुमचं खूप खूप स्वागत करतोय. संध्याकाळचे 5 वाजलेत. बघा भाजी बिजी मस्त पाठी दिसतात तुमका, म्हैशादन पेरलेली. तर मित्रांनो पाटीमिरी प्रकल्प बघताच आणि तो आज बघण्यासाठी सांगलीवरून सहल येणारा, 2 बस वगैरे आहेत आणि सगळी मंडळी आता येणारा. तर पहिल्यांदा मुलांची सहल वगैरे येतात ती आमच्याकडे. तर चला बबलू वगैरे तयारच आहेत आणि त्यांना खालना घेऊन येऊच्यात, कारण बस वगैरे वळत नाही आमच्याकडे पटकन, मोठी छोट्या गाड्या बरोबर येतात. तर आत्ता आम्ही चाललो खाली.
हा नवीन पत्ता पत्ता
ही बघ नवीन नवीन गाडी आहे. मग आता कधी पेढे बेडे देणार काय ते?
पेढे आता बघूया.
बेडे म्हणजे बघूया म्हणजे
बघूया म्हणजे तिकडे आता येणार तेव्हा पेढे देणार.
तुम्ही घेतला?
हो, काल आणलं,
हा भारी भारी भारी.
स्वतः भारी केले ना का मग.
काल आणलं, काल. रिमोटवर आला का?
हा
किल्ली बिल्ली नाही हा?
किल्ली नाही, रिमोटवर आहे का?
खिशात रिमोट हा दाखवा.
रिमोट किल्ली रिमोट आहे.
पण एका चावी नाही हा
हा
चावी नाही. ह्या साईडचाच नाही, साईडचा
असतली तर.
नाही चावी नाही.
स्टँड लागला या की गाडी किती पण पिवाल तुका चालूच होणार नाही.
नाही बघा. तर मित्रांनो आम्ही वाट बघतोय पोस्टाकडे, पोस्ट ऑफिसच्या थंय, आणि 2 बस येऊची आहेत. त्या
खंय आता तुम्ही?
हा
सहल येऊची आहे.
चल येऊ गॅदरिंग काय
तर लाडू तुमका त्यांका लाडू विचारलेले पण नाही होते.
दिला का?
हॅलो पाणी ओतू नको, चाय पावडर टाकू नको, चाय साखर बिकर टाकू नको, फक्त पाणी उकळत ठेव. पव येतात पोस्टाच्या येईल
चल. हा
त्यांची गाडी वळूच्यात ना. हां हां, पाणी फक्त उकळून ठेव.
वहिनी नाही तर आमका गाडी घालती.
चला
काय बोल.
दूध पवारणीकडनं घे तोपर्यंत.
हा दूध आमच्याकडे जा देतली.
तर मित्रांनो हे बघा बस इले
हात लय नाही आज जास्त नाही हा, फक्त तो टर्न एक डायरेक्ट बसणार नाही, जरा पुढे वळून आणूची लागणार.
वायर लागतली.
हा.
तिथनं सांगा माग.
अरे अरे.
ब्लॉग मध्ये आपण
तर मित्रांनो ही बघा आपली बस इकडे वळत नाही, टर्न बसत नाही खाली अर्बन बँकच्या तिथून. म्हणून ही बघा सरांनी या सर गुरव सर आहेत हा, आणि यांनी कॉन्टॅक्ट केलं नाही आमच्याशी. तर हे बघा सगळ्यांका चलत खालून 1 किलोमीटर चलत नेवचा, कारण जेवण भरपूर इली आहेत, त्यामुळे सरांनी सांगितलं नाही डायरेक्ट चलतच चला तुम्ही. तरी बघा बाकीची सगळी मुलं पाठी आहेत. मग हो झाला की नाही फिरान बाकीचा?
फिराक झाला सगळा, फिराक झाला.
मग आणि यांका चांगला मालवणी येता आमच्यासारखे.
नाही येत
मग बघितलात कोकण
थोडाफार थोडाफार बघितलं.
दिवसभर किल्ल्यावरच आहात.
दिवस किल्ल्यात गेलाय सगळा. बाकीचे कुठं आहेत?
तर मित्रांनो हे बघा यांका नारिंग्रे गाव दाखवूसाठी चलत सरांनी घेऊन येले. चला संध्याकाळ हयच होतली या. त्यांका माझा कळत ना मालवणी कळतंय? हा मग काय नाही. या पुणग्या फोन करता काय गो?
वेळ नाही म्हणा तेवढा.
अगो ही का वडात आणलं, वडात खाली ये. अगो ते हानीत होतंय पण नको, सर म्हणाले जेवलीच मग मुला, त्यामुळे म्हणाले चलतच नाही आहे.
सरत म्हणजे
हां हां सरा चल
हा भाषा शिकून. हा
ते टीव्हीला आहे ना मालिकेचं शूटिंग होत आहे, सेम यांच्यासारखी भाषा यांच्या पण चालते.
ये खाली येऊन राहा सगळ्यांनी स्वागताक. हां
नाही, सारं काही तिच्यासाठी,
हा बरोबर आहे सानी, बरोबर.
पण ती एवढं कोकणी बोलत नाही ती.
बघा किती टीव्हीचं पाठ आहे आज.
आम्ही फुल कोकणी बोलतो.
काय नाही ते ऍड मध्ये
हा, ती एवढं जास्त बोलत नाही ती.
अरे चक्कर बिक्कर नाही हो सर, चक्कर बिक्कर नाही ना एखादा चलन चला नेवची नाही त्या
खाल्लंय.
ए पळ.
शेवटचा तसाच दिसता म्हणून म्हणतो.
कोण शेवटचं ते व्हाईट व्हाईट व्हाईट
होय
अहो त्याच्या भागा बघा किती आहेत.
व्हाईट.
ती लई अडपट आहे, ती शान नाही अजिबात.
पाहिले आणि पाहिले नाही.
सगळ्यांना चक्कर येऊन घालवल.
हो पवार, हो यांका नारिंग्रे दाखवतोय.
तुम्हाला आधी मॅडम विचार येऊ देत म्हणताय.
हा गाण्या बसतात, येऊ देत मग बसतील गाडी.
बसतात.
आता कशाला बसते, आमचं पाय बसलं नाही मग चालून चालून.
मी बसणार.
आमच्या वाडीचं नाव भूतवाडी आहे.
लक्षात ठेवा ना.
भूतवाडी.
भूतवाडी भूत आहेत काय?
हां हां भूत आहेत. आता बघा ती उत्तर तुम्ही गेलात ना तिथे 4 जण तयारच असणार, भूत आहेतच.
हा कोण
गेल्या गेल्या दिसतील तुम्हाला आता फक्त.
तर लिंबू बिंबू घ्या.
ती नव्हतं.
हा?
आज जेवायला एवढा वेळ झाला, काल उद्या पण असं तुम्ही.
उद्या ना, उद्या घरी जायचं आपण.
पण हो काठी तुम्हाला, तुम्ही लहान झाली आहे, मी जाताना देते.
मग उद्या घरी जायचं.
द्या एक चांगली द्या सरांनी.
हां
ए 8-9 वाजेपर्यंत सर म्हटलं होणार नाही.
बबल्याची आई बबल्याची हाऊस कधीपासून तयारी काय रे?
काय काय
वाट बघता तुमची.
कशासाठी?
कशासाठी म्हणजे तुम्ही येणार ना?
माझ्यासाठी?
हो मग
बघा सरांनी ठरवलंय ट्रिप मध्ये जोपर्यंत आहे तोपर्यंत कुठल्याही मुलाला मारायचं नाही.
ते आता गाडीवर गेलेले.
सरांनी अशीच घेतल्या भीती दाखवायला का.
मार मित्रांनो, हे बघा सगळी मुलं चलत येतात, बस येत नव्हती पण आता बघूया बस येत असं वाटतं. आमका अंदाज असतं पण इकडच्या ड्रायव्हरांका अंदाज नसल्या कारणान
सर ती
हा
मोठा शिराड काढल्याने आहे बघा सरांनी.
बस आहे ना, थांबून काय म्हणली?
काय म्हणायचं याला?
शिराड, शिराडात दुसरा असता.
हा
शिराड आता देते त्यांच्याकडे जाताना, म्हणजे जाताना सरसराईच चलते.
ए युट्यूब सर्च करा कोकण Colours of Konkan.
सगळ्यांनी 100 मुलांनी, 100 आहेत ना,
हा 100
होय.
सगळ्यांनी सर्च करा आणि एकदा चॅनल बघा. एकदा बघितलात की बघतच राहणार तुम्ही.
बघण्यासारखं बघण्यासारखं. थोडक्यात आपल्याला कोकणातले सण वार शेती
ते बाकीची येत नाहीत पटापटा ना. हे बघा आलं ते बघा पुलावरच सगळेजण बघा, पूनमताई वगैरे सगळ्या.
आला प्रकल्प. हे तर तुझी
भूत नाहीत ग ए बाई, ते
भूत नाही आहेत.
भूत नाहीत.
उगाच म्हंटले असंच.
बियाला अंगाक अंग बिंग काढीत आता. <laughs> तर ओमकार गाडी तो बघा स्वागतासाठी थंय उभोचा. अक्की हेंका सांगताय बस येतली
दिली असती बस होय ती.
मग,
अंदाज कोणाला घावायचा इथला आता?
अंदाज माका होतो ना, मी त्याका सांग.
कारण ड्रायव्हर आता बसवरचा.
<laughs>
ही आमची पूनमताई हा.
माहित आहे मला, माहित आहे, ह्यांना ओळख करून दे.
हा येवा आता ओळख देऊया करून. दमली आहेत बिचारी, चलत इली आहेत गो.
मग ड्रायव्हर तिकडे आ.
पंप चालू करजा, पंप चालू करूक सांगा. माहिती आहे पूनमताई ही माझी बहीण.
यांचा पण हातभार आहे त्या प्रकल्पाला.
होय तर मोठो हातभार, ही सगळ्यात हातभार आहे.
येणारच ना आमच्या तिकडे.
अरे काय बसणार नाही गाडी, तू ये. हां ड्रायव्हर काच घेऊन येलो काय रे बाबा, तेका काढत
अरे ए, तू गाडीच घेऊन यायची होती.
त्याने.
आणायची
अरे हेंका मालवणी आता
तुमका नाही होत, का सांगते तू.
त्यांची दर
काय नाही हो वाय, जरा जेवली ती जिरला वाय 5 मिनिटात सर भारी मिळाले.
संध्याकाळी काहीतरी खायला पाहिजे ना.
हां
कॅब आहे, छोटासाच प्रकल्प आहे, जास्त नाही मोठा.
छोटा आहे प्रकल्प, छोटा आहे पण मोठ्यापेक्षा भारी आहे. हा इथे आमची मीटिंग असते संध्याकाळची. चालू नको काय करू.
बघायचंय आता आलोय.
अरे
अजून प्रिन्सिपल यायचे आहेत.
सांगू दे तरी.
Colours of Konkan ला सबस्क्राईब करा, सगळी दिसणार व्हिडिओत.
थोडी एवढी कशी इला तुम्ही?
ब्लॉगर आहेत आमचे. ते मुलगी असतले त्यांका बघूची इच्छा नसतली, ते वेगळ्या ह्याच्यात असतले. हा पाणी आहे, पंप चालू करूक सांगता ना जरा तुम्ही.
खया खया घराकडे.
या खाली बघत या.
ए चल.
ओ पूनम मॅडम. हा.
जरा माहिती सांग जरा तू जरा त्यांना.
नाही, तो बाबलो सांगतलो माहिती.
तर म्हणते एवढूसो प्रकल्पाने अख्खी घुसलीच बुतूर मिरिया काढते तू.
हो.
हे तुमच्याकडे असं नाही आहे? नाही ना, मग तेच दाखवचा उद्देश होतो सरांचो.
ए बाबले, ही काढायची, नंतर ही मळायची. मळून झाल्यावर ते उकळतं पाणी असतं ना, उकळतं पाणी करतो त्याच्यात टाकायची.
म्हणजे गरम पाणी करायचं उकळता आणि त्यात मग ती टाकायची एक मिनिट एक मिनिट आणि मग ती वाळत घालायची.
गरम पाणी ही टाकायची आणि ही टाकल्याच्या नंतर लगेच काढायची आणि ती वाळत नाही. पाटी घ्या, आपलं भांड घ्यायचं, त्याच्यात खाली कापड टाकायचा, त्याच्यात ती टाकायची आणि झाकायची लगेच. मग त्याच्या उभेने ती काळी होते.
तर मित्रांनो हे बघा सगळी सर सगळी मुलं वगैरे इली आहेत. हे पोरगे बघण्याच्या विचारात नाही आहेत.
भरपूर आहे.
अरे अजून मोठी होणार आहेत ते ही काय मी.
हां हां अजून मोठी होणार.
अजून मोठी होणार.
जोपर्यंत ही मिरी पिकत नाही, हे बघा पिवळी होत नाही तोपर्यंत काढायची नाही, तोपर्यंत ती कोवळी असते. पण पिकली ना की जून होते, मग तेव्हा काढायची.
नाही नाही, मोहरी वेगळी.
मोहरी आता आम्ही पेरणार मोहरी.
तुमच्याकडे तिकडे काहीतरी म्हणत असणार मोहरी का काहीतरी नाव असणार.
हा वाळत घालावी नाही, काढून मळावी लागते, काढून मळावी लागते. आणि आमच्याकडे ती झाडावर चढवतात ती तिकडे आहे,
ती वेगळी, ती घाटी मिरी, ही बुश मिरी आहे, बुश मिरी.
ही बुश पद्धत आहे.
आणि दुसरी पण गावठी मिरी वेगळी आहे. मिरीत पण तीन प्रकार आहे.
बोला काय तर आता येता मालवणी बोला.
व्हिडिओ बनालाय.
ब्लॉग चालू हा? नो नो गो नाही गो, इंग्लिश मीडियम का असं वाटतं?
नो
<laughs>
नको बाबा आम्हाला.
नो म्हणता नो.
नो म्हणता.
आम्हाला काही येत नाही. काही येत नाही. तिकडे जरा दाखवा, त्या आधी तिला येत नाही.
अगो नको गो हिंदी, मी बोलायला लागलाय तर तुका नाही कळायचं. ये ब्लॅक पेपर आहे, इंग्लिशमध्ये तुका ब्लॅक पेपर सांगितलं.
मराठीमध्ये सांगा.
काळी मिरी आहे, काळी मिरी.
काळी मिरी कळलं आम्हाला ते.
हां आणि आमच्याकडे चढवतात जे कोकणात सर्रास होते ती झाडावर चढवतात, कोकणात चढवतात ती.
माहिती.
आणि ह्या वेगळा प्रकल्प म्हणून कमी जागेत जास्त उत्पन्न म्हणून हा केलाय.
आणि हे वाळतंय कसं?
वाळतंय सुकत घातल्यावर उन्हात
म्हणजे हे काढायचं,
हे काढून त्याला मळावं लागतं. हे असं काढायचं आणि असं मळावं लागतं, त्याशिवाय ते येत नाही. बघ
पायात घालून मळायचे, पायात गोंत्यात हे
पायात
बघू आम्हाला टेस्ट करायला, म्हणजे ती बघायला द्या बघायला.
घालायचे आणि मळायचे. हे
पायाने अशी मळायची, अशी अशी.
पायाने मळायचे ग, पिशवीत घालायचे.
हां आमचा व्हिडिओ बघा Colours of Konkan आणि सगळी माहिती तुमका याच्यातली मिळतली
मिळतंय.
मिळतली.
आम्हाला भाषा येत नाही.
नाही येत मग तुका हिंदीत की मराठीत कसं काय सांगा?
मराठी.
मराठीत सांगा. हां मिळेल मग तुम्हाला असं ते पायात काढून मिळेल ना. खायची <laughs> अगो पायान असा काढलास की मिळतला. खंय गेले सर ही डोक्या फिरवती. ते माका अगोदरच वॉर्निंग होती, मुलं आमची धड नाही आहेत, काहीतरी घडामोडी करतले असं अगोदर सांगितले नाही.
हो का, त्यांनी त्यांचं घर स्किप केलंय. हडीचं घर. हडी पुढच्या मंदिर आहेत.
कुठच्या मंदिरात जात आहे?
बाय बाय.
अरे हे मालवणीच
मी मालवणीच असोय. ए कुळीत कुळीत बघितलं का तुम्ही लोकांनी?
ह्याचा त्यांनी
हा बघा इथं पेरतायत.
नाचणी आणलेली होती त्यांची.
ते काय ते बघ तुमका
बोला रे काय म्हणतास?
आमचं काय ना निवांत आहे बघा.
निवांतच आज? अरे काय थंड थंड पडले अरे झोपेत ना उठले अरे.
लय काय ना बघा, आता कोपऱ्यात इथपर्यंत चालू आलो.
मग आला जिरला ना जेवण?
होय लय.
रस्ता मी तुम्ही येऊचाच म्हणून रस्त्यावर डांबार टाकून घेतलेले आताच.
आणि घसरते की फरसाण्याच झाड कुठं आहे इथं?
कशाला?
हो, हा, काय म्हणला बा? फरसाणा झाड कुठे म्हणला बघा. हो आयो.
तेव्हा तो फरसाणावरच दिसता.
हो का?
ओ चालला घराकडून जाऊ. घर एक मिनिट आहे बघा घर आहे याचा.
आम्ही निघतो आता. ओ मी होय असं असं ओ माझं घर असं असं मी नाही गेलोय.
एवढी चाय ठेवलेले टोपभर. अहो हैतर काय आता तुम्ही सांगणार. 2 मिनिटं येवा, 2 मिनिटात फक्त.
नको नको नको.
उशीर होतोय.
बघा उशीर होतोय. तुम्ही आग्रह करताय, तुमच्या आग्रहाला आम्ही मान ठेवतो आणि तुमची रजा घेतो. धन्यवाद. मी इंग्लिश शिकवते ह्यांना.
हा तेव्हा त्या पुष्पा आमचा सांगत होता माका शिकायचा होता म्हणून.
<laughs> तर तुमचा पुष्पा युट्यूब वरचा
होय ती माझीच बहीण ती, ही पूनमताई, ती पुष्पाताई.
तुम्ही मला दाखवताय ना?
तुम्हाला दाखवलेली मी.
हा सर दाखवत असतात ते. हा हा हा
अर्ध्यातली अर्धे मुलं अर्ध्यारनाच पाठी पळाली. अरे ते बघ दांडक्या घेतल्या तिने.
चल.
खरंच सॉरी, नेक्स्ट टाइम आम्ही नक्की येऊ.
हो, नेक्स्ट टाइम खरंच येतो, आता गडबड आहे.
Okay okay.
भाकरी भात.
ए इकडे बघला असला आतमध्ये जात असतं भारी वाटलं असतं 5 मिनिटात. काय तुम्ही माडाचे बाग जावा 2 मिनिटात जाऊन बघून येवा. कृषीवाले आहेत ना? अरे मग अरे तुम्हाला महत्वाची हवी ती माहिती सगळी.
आपलं काय रोज
हा जरा मोर जरा.
कोणाची ॲक्शन दाखवता यो?
आम्ही लंगड्याचे
लंगडे काय ॲक्शन आहे.
पाय मोडला हो.
दांडक्या घेऊ काय पाठ धरू को यांची. खूप दिले असते मी काढून एक मस्तपैकी. हे बघा आमची शाळेतली मुलं आत्ताशी येतात. हे बघा
शाळा आता सुटली म्हणलं मग
तुम्ही फिरणार की आमच्याकडे भरपूर आहे, पण तुमका वेळ नाही एवढा सगळ्यांका.
सांगा ना काय काय.
पण तुम्ही कशी आताशी पोरगी नवीन असते त्यामुळे तुमका ते फिरण्यापेक्षा बाकीच्या इंटरेस्ट भरपूर असतो.
हो, हे रोजच आहे आमचं डेली सर्व्हिस.
नाही नाही नाही, त्यात आता नाही, ते आता हे कॉलेज असल्यामुळे रोज आहे ना, रोज बघायला भेटतंय काय बोलणं.
तू दिसताच माका बोलण्यावर ना. हे चॅनलवर सगळी दिसणार तुम्ही?
होय.
हां, Colours of Konkan.
Hi.
हे बघा यांचा सरांनी मारान काढलेला संध्याकाळी. हे बघा, हे बघा फिरान कसा वाटला चलत येऊन?
मस्त.
हा, पुढच्या वर्षी लवकर यावा. दिवसा सकाळी इला असता असतं काय नाही काय आंबे बिंबे खाऊक दिले असते.
आंबा काय
मग कच्चे आंबे दिले असते ना आता खाऊ.
पुढच्या टायमाला
मग आंब्याची बाग नेणार होते दाखवू की बघा.
आता टाइम नाही झाला, लेट झाला.
मग
नेक्स्ट टाइम करू. ह्यांनी मला अगोदर सांगितलं होतं, ह्यांचे पप्पांचे मित्र आहेत ना, ते काय करणार होते की सुपारी झाडावर चढून सुपारी काढून शहाळ सुद्धा एक एक देणार होते आपल्याला.
शिक्षकांसाठी तसं हे केलेलं होतं.
ठरलं होतं त्यांचं, त्यांनी प्लॅन केलं होतं अगोदरपासून.
ते एका सुपारीच्या झाडावरून लाईनीत चढतात, एका वरूनच डायरेक्ट.
माझ्या इकडून एक, इकडून एक.
हा हा बघा व्हिडिओ बघा तो आमचा.
माहितीये, माहितीये.
हे कोणी दिले? अरे आमच्याकडचे थंयच रवले, मग पॅकिंग करून ठेवलेलं.
का काय ता हे आमच्याकडले असा करता
माकडला तुमच्याकडचे काय तुम्ही?
ह्यांनी
तू माका वाटलं माझ्याकडसून आणलं.
पार्सल करूया लागतले आंब्या बरोबर, आंबे पाठवचे त्यांका पार्सल
नंबर देऊन ठेवा, नंबर आहे ना. इथून लेफ्ट मारा, लेफ्ट मारलात की पुढे जाऊन एक वडाचं झाड जागेत, तिथून राईट मारलात
अर्धा किलोमीटर
शाळा आहे शाळा मिठबाव, तिथून राईट मारलात की सरळ कुणकेश्वर.
की सरळ जाणार तुम्ही. अगोदर सांगता असतं जेवणाची सोय बी सगळं, तुमका तिकडे करूचीच गरज नव्हती.
पिशवी मिळते इथं, ते फाटले का?
होय मिळेल,
मग काय राव मुक्काम केला असता इथं.
आम्ही त्यांना सांगत होतो सगळं.
आधी बोलले असते चाललोय मंदिरात. इथंच झाला असता.
ए बसा बसा. Colours of Konkan काय बघतो
म्हणजे आता झाले 90,000 झाले ना.
होय होय, भाऊ माझा एडिटिंग आहे विनय गाडी म्हणून, त्याने चॅनल चालू वगैरे करतो, फोटोग्राफी करतो
बघतो मी, बघतो काय उद्या वगैरे.
चला काही उतरा आता.
आणि मी इथे व्हिडिओ करतो, तो सगळं एडिटिंग वगैरे तो करतो.
होय ना, ठीक
मी त्यांना सांगितलं तुम्ही लवकर या, मी तुम्हाला मुलांना जी शेतीविषयक माहिती आहे ती सगळी आम्ही दाखवू शकतो तिकडे, काय कसं काय कोकणात शेती काय करता.
होय ना,
दुपारी येऊ ते जरा 2-4.
बघू नेक्स्ट इयर लवकर येतो.
हो
वर्षाला आमची ट्रिप असते, नेक्स्ट इयर आम्ही लवकर.
मग सगळं तुमचं अरेंज, तुम्ही तिकडे वेळ काढला तो जेवणापासून सगळं आम्ही केलं, म्हणजे असं तुम्हाला व्यवस्थित झालं असतं सगळं.
होय ना,
चला नाही हो, वेळात वेळ काढून आल्याबद्दल धन्यवाद,
तुमचे पण आभार, तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला आपला काळी मिरी
thank you. दुपारपासून तयारी केलेलं आहे. <laughs>
तो मोठा माणूस आहे लई. आहे का नाही?
मग
मी गेले देवगडला 1:30 वाजता येणार म्हणून झाले 1:30 वाजता.
रिप्लाय सुद्धा देत नाही मला, रिप्लाय सुद्धा देत नाही मला.
तो पोरींना रिप्लाय पटकन देतो हा, सांगून ठेवा.
हो जातो जातो.
हा येतो येतो. हा. तर चला मित्रांनो, खूप उशीर झालो आणि त्यांकाही उशीर झालो, त्यामुळे खूप लेट झालो. आणि
चांगला आटावला जेवण मधला सगळा टाकला जिरून.
जेवण त्यांचं जिरून टाकला. त्यामुळे चला वेळात वेळ काढून आमच्याकडे एवढी मोठी सहल इली, त्याचाच खूप आनंद झालो भरपूर. एक व्हिजिट देऊन गेली, 5 मिनटं का साठी येऊन ना, पण व्हिजिट देऊन गेली याचा खूप भारी वाटला. तर चला ह्यो ब्लॉग इथे थांबूया, पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय. आणि आता आम्ही चाललो.